शिवसेना मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत अक्कलकोट येथे गुरुवारी माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांचा शिवसेनेत प्रवेश झाला. या कार्यक्रमासाठी शिवसेना शिंदे गटाच्या व्यासपीठावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार राजू खरे हे दिसल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. राजू खरे हे मोहोळ मतदारसंघातून शरद पवार गटाकडून निवडून आले आहेत. वास्तविक पाहता खरे हे शिवसेनेकडून इच्छुक होते, मात्र जागा वाटपात मोहोळ मतदारसंघ अजितदादांच्या राष्ट्रवादीकडे गेला. त्यामुळे खरे यांनी पवार गटाकडे गेले आणि निवडून आले. निवडून आल्यानंतर वारंवार आमदार राजू खरे एकनाथ शिंदे यांचे कौतुक करत आपण शिवसैनिक असल्याचे अनेकदा जाहीररित्या सांगितले आहे. अनेकदा त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या स्वागताच्या वाढदिवसाचे बॅनरही लावले आहेत. शिवसेनेच्या व्यासपीठावरच दिसल्याने चर्चांना उधाण आले आहे. सिद्धाराम म्हेत्रे यांच्या प्रवेशाप्रसंगी आमदार खरे यांची व्यासपीठावरच एंट्री सर्वांना चकित करणारी होती. गेल्या काही महिन्यांपूर्वी शिवसेना नेते आणि मंत्री भरत गोगावले यांनी राजू खरे यांचा पाहुणचार स्वीकारत त्यांच्या फार्म हाऊसवर जेवणही केले होते. त्यानंतर आता थेट एकनाथ शिंदेंच्या स्वागतासाठी राजू खरे आले आहेत. दरम्यान राजू खरे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या पक्षाकडून निवडणूक लढवल्यानंतर विधानसभेत पोहोचले आहेत. मात्र आमदार होऊनही विरोधी बाकावर बसावे लागल्याने खरे यांच्या राजकीय प्रवेशाची नेहमी चर्चा होत आहे.